नमस्कार मित्रांनो, Tech With Rahul या यूट्यूब चॅनलवरती आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, आपले टेलिग्राम चॅनल सुद्धा असून या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी चॅनलची लिंक दिलेली आहे. त्या लिंकवरती क्लिक करून आपल्या टेलिग्राम चॅनलला अवश्य जॉईन करा, जेणेकरून विविध सरकारी योजनांचे महत्त्वाचे अपडेट्स तात्काळ आपल्या मोबाईलवरती आपल्याला मिळत राहतील. मित्रांनो, तुम्हाला सुद्धा पॉकेटमध्ये ठेवण्याकरिता PVC Aadhaar card अशा प्रकारचे तुम्हाला ऑनलाईन ऑर्डर करायचे असेल तर ते कशा प्रकारे शासनाच्या अधिकृत वेबसाईटवरून ऑर्डर करायचे याबाबत या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहूयात. मित्रांनो, तुमच्याकडे नॉर्मल aadhar card असेल मात्र ते पॉकेटमध्ये ठेवण्याकरिता भरपूर अडचण निर्माण होते. मित्रांनो, हे जे PVC aadhar card आहे हे ATM card साईजचे असते, यामुळे पॉकेटमध्ये ठेवण्याकरिता याची जास्त अडचण होत नाही. तर मित्रांनो, आता हे PVC aadhar card online कशा प्रकारे ऑर्डर करायचे याबाबत या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती पाहूयात.
मित्रांनो, PVC Aadhaar card order करण्याकरिता सर्वप्रथम तुम्हाला या ठिकाणी ही जी लिंक दिसत आहे या लिंकला तुमच्या मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये ओपन करायचं आहे. मित्रांनो, ही लिंक मी आपल्या टेलिग्राम चॅनलवरती सुद्धा उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्या ठिकाणी क्लिक करून तुम्ही डायरेक्ट या पेजला ओपन करू शकता. मोबाईलच्या क्रोम ब्राउझरमध्ये ओपन केल्यानंतर हे पेज अशा प्रकारे दिसत नसेल, अशा वेळी वरच्या साईडला या ठिकाणी 3 डॉट दिसून येतील. या 3 डॉटवरती क्लिक केल्यानंतर खाली डेस्कटॉप साईट म्हणून पर्याय दिसेल. त्या ठिकाणी क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. त्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला लॉग इनचा पर्याय दिसेल, तर या पर्यायावरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा aadhar card क्रमांक टाकायचा आहे. या ठिकाणी दिसत असलेला कॅप्चा कोड या रकान्यामध्ये टाकायचा आहे आणि त्यानंतर सेंड OTP या पर्यायावरती क्लिक करायचं आहे. तुमच्या आधारशी संलग्न असलेल्या मोबाईलवरती एक OTP क्रमांक पाठविण्यात येईल. तो क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि लॉग इन या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज तुमच्यासमोर ओपन होईल. तर या ठिकाणी तुम्हाला ऑर्डर aadhar pvc card हा पर्याय या ठिकाणी दिसून येईल. तर PVC card online order करण्याकरिता या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज या ठिकाणी ओपन होईल. मित्रांनो, PVC card online order करण्याकरिता तुम्हाला 50 रुपये इतके चार्जेस हे लागणार आहे. यामध्ये GST आणि स्पीड पोस्टचा जो चार्ज आहे तो सुद्धा या ठिकाणी इन्क्लूड असणार आहे. म्हणजेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्ही जे PVC card online order करणार आहात हे पोस्टाने तुमच्या घरपोच तुमच्या पत्त्यावरती शासकीय यंत्रणेकडून पाठविण्यात येते. तर मित्रांनो, पुढे या ठिकाणी प्रोसेस करण्याकरिता खाली नेक्स्ट हे बटन दिलेलं आहे, या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारचं पेज 50 रुपये पेमेंट करण्याकरिता तुम्हाला दिसून येईल. तर या ठिकाणी तुम्हाला या छोट्याशा चेकबॉक्सवरती या ठिकाणी अशा प्रकारे टिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी मेक पेमेंटचा पर्याय आहे, या पर्यायावरती क्लिक करायचे आहे.
त्यानंतर मित्रांनो, पेमेंट करण्याकरिताचं पेज या ठिकाणी ओपन होईल. तर तुम्ही विविध माध्यमातून पेमेंट करू शकता, जसे की credit card, debit card, online wallet, त्यानंतर नेट बँकिंग आणि UPI. तर तुमच्याकडे फोनपे वगैरे असेल तर तुम्ही UPIचा पर्याय या ठिकाणी निवडू शकता. मी या ठिकाणी UPIच्या माध्यमातून पेमेंट या ठिकाणी करतो. त्यानंतर मित्रांनो, UPIचे जितके पर्याय आहे तितके तुमच्यासमोर या ठिकाणी येईल. तुमच्याकडे यापैकी जो पर्याय उपलब्ध असेल तो पर्याय या ठिकाणी तुम्ही क्लिक करून निवडू शकता. तर या ठिकाणी मी फोनपे हा पर्याय या ठिकाणी निवडतो. त्यानंतर या ठिकाणी फोनपेचा UPI ID तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी व्हेरीफाय या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर व्हेरीफाय झाल्यानंतर या ठिकाणी प्रोसीड या बटनवरती क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्या फोनपे ॲपवरती 50 रुपये पेमेंट करण्यासंदर्भात पॉपअप मेसेज तुम्हाला आलेला दिसेल. तर त्या ठिकाणी पेमेंट करण्याची प्रक्रिया तुम्हाला फोनपे ॲपमधून पूर्ण करायची आहे. फोनपे ॲपमधून पेमेंट केल्यानंतर लगेचच तुम्हाला या ठिकाणी तुमचं पेमेंट यशस्वी झाल्याचा मेसेज या ठिकाणी येईल आणि या ठिकाणी ॲक्नॉलेजमेंट स्लिप जी आहे ती डाउनलोड करण्याचा पर्याय या ठिकाणी तुम्हाला हा उपलब्ध होईल. तर या ठिकाणी क्लिक करून तुम्ही तुमची ॲक्नॉलेजमेंट स्लिप जी आहे ती या ठिकाणी तुम्ही डाउनलोड करू शकता. तुम्ही ऑनलाईन ऑर्डर केलेल्या आधार कार्डचं स्टेटस चेक करण्याकरिता तुम्हाला या स्लिपची आवश्यकता पुढे भासू शकते. तर मित्रांनो, ही संपूर्ण प्रक्रिया केल्यानंतर पुढील 10 ते 15 दिवसामध्ये तुमच्या घरपोच तुमचे PVC card तुम्हाला स्पीड पोस्टच्या माध्यमातून मिळून जाईल.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ पाहून तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, तसेच इतरांकरिता हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. तसेच मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि अद्याप आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर खाली लाल कलरच्या सबस्क्राईब बटनवरती क्लिक करून समोरील बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून अशाच नवनवीन माहिती आधारित व्हिडिओंचे नोटिफिकेशन्स तुम्हाला तुमच्या मोबाईलवरती मिळत राहतील. तर चला मित्रांनो, भेटूया लवकरच अशाच माहिती आधारित पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.